नमस्ते सर्वांना. आज ब्रेड अंडा पकोडा बनवणार आहे. स्नॅक्स कटलेट पण म्हणू शकताय आणि पकोडा पण. चला, अंडे धुवून घेतलेत आणि बॉईल करायला ठेवलेत मी. तर थोडंसं मीठ टाकून घ्या, फुटणार नाहीत अंडे. सोलून घ्या आणि असे कापून घ्या मधून सगळे अंडे. तर आपण यांना फ्राय करणार आहे थोडासा मसाल्यामध्ये. सगळे असे मधून कापून घ्या, तर मसाला आतमध्ये जातो आणि छान टेस्ट लागते. तर हा पॅन ठेवला मी, तेल टाकले आणि असे उलटे करून टाका, तर ते तुटणार पण नाहीत फ्राय करतच ना. सगळे असे उलटे करून टाका. हे बघा, तर वेगवेगळा भाग नाही होणार, साबूत राहते अंडे. आणि असे पलटे करत राहा एक एक सगळे व्यवस्थित, चुरामुरा होणार नाही, काय नाही, जास्त भुगा नाही होणार. हे बघा, सोनेरी कलर आला थोडा गोल्डन. थोडंसं मीठ, थोडीशी काळी मिरची पावडर, थोडीशी कुटलेली लाल मिरची ती पण टाका. हे बघा, छान असे शेकू द्या. थोडीशी लाल मिरच पावडर पण टाका. कसे छान दिसायला लागले, छान शेकतात. स्लोवरच, जास्त मोठा गॅस नका करू, मीडियम गॅसवर. आणि वरून कोथिंबीर टाका आणि पुन्हा असे पलटी करून घ्या, उलट पुलट. मसाला पण मिक्स झाला पाहिजे सर्व. बघा, छान मिक्स करून घ्या, चांगले शेकले गेलेत आणि मसाला पण छान गेला अंड्यांमध्ये. एक प्लेटमध्ये आपण काढून घेऊया सगळे. आणि काही ब्रेड घेतली मी, तर पाण्यामध्ये अशी बुडवून असे सगळं पाणी दाबून काढा ब्रेडचं. दोन्ही हाताने दाबून सगळं पाणी काढा आणि हे असे ठेवा ह्या साईडने आणि असे कोने बंद करा आणि दाबून घ्या. हे बघा, एक्स्ट्रा पाणी असन काय निघून जाईन आणि दाबून घ्या व्यवस्थित छान. हे असं एक असे छान कटलेट बनवून घ्या तुम्ही. हे बघा, सगळे बनवून घ्या पहिले. असे दाबू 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 सर्व पाणी काढा. छान होते, टेस्टी होते. नक्की हा स्नॅक्स बनवून बघा तुम्ही.
तर तेल ठेव गरम व्हायला. फ्राय करायसाठी तेल ठेवलं आहे मी. तर ते जितके डुबतील तेवढं तुम्ही त्या प्रमाणात तेल टाका. हे बघा, तेल गरम झाले, मी सोडलेत. आणि खूप एकट्ठाही नका सोडू जास्त, 2 किंवा 3 तेवढेच सोडा, नाहीतर चिटकले जातील आणि तुटतील. आणि छान तेल गरम झाल्यावरच टाका. बघा, चिटकणार नाहीत. आणि जवळ चांगले गोल्डन सोनेरी कलर येत नाही तवर पलटू नका, नाहीतर चिटकले जातील आणि तुटतील. असे छान फ्राय करून घ्या, हलवत राहा. हे बघा, मी काढून घेतलेत. बघा, इतका कलर ठेवा असा छान, खूप काळे पण नाही, छान ब्राऊन. सोबत चटणी आहे, सॉस आहे. किती छान झालेत बघा स्नॅक्स. खूप आवडन तुम्हाला, नक्की बनवा, ट्राय करा. कापून पण दाखवते बघा आतून कशा अंडा आणि मसाला छान आहे. हे बघा, खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा, बनवा. चटणीसोबत सॉससोबत खा आणि मला सांगा कमेंटमध्ये कसे वाटले तुम्हाला. मला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.